नमस्कार मित्रांनो, दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की कशा प्रकारे मित्रांनो, आजच्या दिवसात आपण बघूया कशा प्रकारे या ठिकाणी विद्यार्थ्यांना 10,000 रुपये मिळणार आहे. हे बघा, या योजनेमध्ये ते सर्व लोक या ठिकाणी लाभ घेऊ शकतात, ते सर्व लोक या ठिकाणी पैसे मिळवू शकतात. जे लोकांचे वडील किंवा जे लोक शासकीय नोकरीवर नाही आहे किंवा जे सरकारी नोकरीवर नाही आहे, असेच लोक या ठिकाणी अशा योजनांचा जो फायदा आहे, अशा योजनांचा जो लाभ आहे तो लाभ घेऊ शकतात. ठीक आहे, मी काय म्हटलं तुम्ही परत एक वेळा ऐका मित्रांनो. मी तुम्हाला असं म्हटलं की जे जे शासकीय नोकरीवर नाही आहेत, जे खाजगी नोकरीवर आहेत, <clears throat> जे प्रायव्हेट नोकरीवर आहे, फक्त असेच लोक या योजनांचा लाभ जो आहे तो लाभ घेऊ शकतात. ठीक आहे, परंतु ज्यांचे वडील शासकीय नोकरीवर आहेत असे लोक या योजनांचा जो लाभ आहे हा घेऊ शकत नाही. आता मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. यासाठी डॉक्युमेंट कुठले काढायचे आहे, तुमच्यावर जर डॉक्युमेंट असतील तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म कसा भरायचा आहे आणि तुमच्यावर जर डॉक्युमेंट नसतील तर तुम्ही या ठिकाणी कशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे. हे बघा, 10,000 रुपये या ठिकाणी आर्थिक मदत मिळणार आहे मित्रांनो. <clears throat> हे बघा मित्रांनो, आता ही योजना जर तुम्ही <clears throat> कामगार असाल, जर तुम्ही गरीब व्यक्ती असाल, तुम्हाला पैशाची गरज असेल, तुमच्या मुलांना शिक्षणासाठी पैशाची गरज असेल तर तुमच्यासाठी ही योजना खूप लाभदायक आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर तशी जर आपण बघितलं, जर आपण प्युअर जर या योजना जर प्युअर बघितली कोणासाठी आहे तर ही योजना जे कामगार लोक असतात, बांधकामगार, त्यांच्या मुलांसाठी आहे. परंतु मी तुम्हाला जर तुम्ही शासकीय नोकरीवर नसाल तरीसुद्धा तुम्ही या योजनेचा लाभ कसा घेसाल तुम्हाला सांगतो. तुम्ही कामगार जरी नसाल तरीसुद्धा तुम्ही या योजनेचा लाभ कशा प्रकारे घेऊ शकता हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, माझ्या मते जे जे लोक शासकीय नोकरीवर नाही आहेत ते सर्व कामगारच लोक आहे आणि त्या प्रत्येक लोकांना पैशाची खूप गरज आहे. सध्या त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी पैशाची खूप आवश्यकता आहे, फक्त योग्य मार्गदर्शन त्यांना कोणी करत नाही. तर माझ्या परीने मी त्यांना योग्य मार्गदर्शन करण्याचं काम करतो. कशा प्रकारे तुम्ही हे सर्व डॉक्युमेंट काढायचे आहे, कशा प्रकारे कुठं फॉर्म भरायचा आहे, कशा प्रकारे तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये पैसे येतील, स्टेप बाय स्टेप बघूया. थोडक्यातच, तुमचा जास्त वेळ न घेता. ओके, चला तर हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, या ठिकाणी जर तुम्ही कामगार असाल तर ही योजना तुमच्याचसाठी आहे, तुमच्यासाठी मी सांगणार आहे. परंतु एक वेळा बेसिकपासून सांगतो, सुरुवातीपासून सांगतो, जेणेकरून तुम्ही कामगार नसाल आणि शासकीय नोकरीवर सुद्धा नसाल तर ही योजना तुमच्याचसाठी आहे. कारण ही योजना खरं तर कामगारांसाठी आहे, परंतु जे कामगार नाही, जे शेती करतात किंवा मग जे बिझनेस करतात किंवा जे छोटे छोटे बिझनेस करतात, ज्यांना पैशाची खूप, त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी गरज आहे, अशासाठी जेणेकरून त्यांच्या मुलांना जर माझ्यामुळे, माझ्या व्हिडिओमुळे जर काही फायदा होत असेल तर मग मी त्याला त्या व्यक्तींना सांगणार आहे अशा गोष्टी. बघा, सर्वप्रथम तुमच्याजवळ एक प्रमाणपत्र असते, कामगार प्रमाणपत्र. ते कामगार प्रमाणपत्र जर असेल तर हा व्हिडिओ कंटिन्यू बघा, ठीक आहे. आणि नसेल तर मी सांगतो कशा प्रकारे काढायचं. हे बघा मित्रांनो, कामगार प्रमाणपत्र काढण्यासाठी तुम्हाला जवळचे जे ग्रामसेवक आहे, ग्रामसेवकाला भेट द्यावी लागेल, त्याची सही घ्यावी लागेल. ग्रामसेवक तुम्हाला व्यवस्थित तुमचं जे कामगार प्रमाणपत्र आहे ते कामगार प्रमाणपत्र बनवून देईल. आणि किंवा आणखी एक रस्ता आहे, जे ठेकेदार असतात, जे रोडचे कॉन्ट्रॅक्ट घेतात, जे घराचे कॉन्ट्रॅक्ट घेतात, जे जे कामगार त्यांच्या हाती काम सेंट्रलिंगचं काम करतात, जे मिस्त्रीचं काम करतात, असे जे लोकं असतात ते लोकं कामगार असतात. तर मग तुम्हाला जो ठेकेदार लोक, जे ठेकेदार असतात, जे कॉन्ट्रॅक्ट घेतात, घर बांधण्याचे कॉन्ट्रॅक्ट घेतात मित्रांनो, किंवा असं बिल्डिंग वगैरे किंवा रोड बांधण्याचे जे कॉन्ट्रॅक्ट घेतात, त्यांचीसुद्धा सही घेऊन तुम्ही या ठिकाणी त्यांच्या संमतीने या ठिकाणी कामगारचं प्रमाणपत्र काढू शकता किंवा मी कामगार आहे म्हणून. ओके, तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे जे मुलं आहे मित्रांनो, तुमच्या मुलांसाठी शासन 10,000 रुपये, 10,000 रुपये तुमच्या मुलांसाठी शासन काय देते, शिक्षणासाठी, तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी तुम्हाला आर्थिक मदत करते. तर माझी इच्छा अशी आहे, तुम्ही कामगार असेल तर तुमच्या मुलांना मदत व्हावी, त्याचबरोबर तुम्ही कामगार नसाल पण गरीब व्यक्ती असाल, शेतकरी असाल तर तुमच्यासुद्धा मुलांना या ठिकाणी मदत झाली पाहिजे. तर तुम्ही तात्काळ या ठिकाणी ग्रामसेवकाला भेटून त्यांची सही घेऊन कामगार प्रमाणपत्र बनवून घ्या की पुरावा मी कामगार आहे म्हणून. त्याच्यानंतर तुम्ही किंवा ग्रामसेवकाची भेट काही कारणास्तव ग्रामसेवकाची भेट झाली नाही तर तुम्ही या ठिकाणी जे ठेकेदार असतात त्यांनासुद्धा भेटून कामगार प्रमाणपत्र बनवून घ्या. त्यांना सांगा की आमच्या मुलांना म्हणा, आमच्या मुलांना या ठिकाणी शैक्षणिक कारणासाठी शिक्षणाची अडचण आहे आणि ती अडचण दूर करण्याकरता कामगारांच्या मुलांना शासनांतर्गत अशा प्रकारचं अनुदान मिळत आहे, तर कृपया आम्हाला मदत म्हणून, एक सहकार्य म्हणून आम्हाला एवढं बनवून द्या.
कामगार प्रमाणपत्र, जेणेकरून जे गोरगरीब लोकं आहेत त्या गोरगरीब लोकांच्या मुलांच्या शिक्षणासाठी अशा प्रकारे या योजनेतून त्यांना खूप खूप मदत होईल. आणि खूप सोपी आहे, काही अडचण नाही आहे, फक्त दोन शब्द बोलायचे आहे, सही घ्यायची आहे, दुसरं काहीच नाही आहे. त्या ठिकाणी जाऊन <clears throat> कामगार प्रमाणपत्र बनवून घ्या. कारण की हे बघा, याच्यात चुकीचं काही नाही आहे. तुम्ही ऑलरेडी कामगार आहात, तुम्ही काम करतच आहात. फक्त ही जी योजना प्रॉपर जर आपण बघितली आणि प्युअर जर बघितली तर ही योजना कोणासाठी आहे माहिती आहे का? जे लोक सेंटरलिंग काम करतात, जे लोक डोक्यावर सिमेंटचे, गिट्टीचे, विटांचे टोपली उचलतात, घर बांधतात, त्यांच्यासाठी योजना आहे. परंतु तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही या ठिकाणी ठेला गाडीवर काही सामान विकत असाल किंवा तुम्ही सायकल पंक्चर खोलत असाल, तर माझ्या मते हे सर्व कामगारच आहेत. सर्व गोरगरीब लोक कामगारच आहेत. त्यांच्यासुद्धा मुलांना अशा प्रकारे मदत मिळायला पाहिजे, हेच माझी इच्छा आहे. म्हणून ही जी योजना मर्यादित लोकांपर्यंत नसून ही सर्व गरीब गोरगरीब लोकांसाठी आहे. तर चला, आपण कुठपर्यंत आलो होतो? आपण बनवलं कामगार प्रमाणपत्र. कामगार प्रमाणपत्र बनवल्याच्या नंतर तुमच्या सर्वांना ही जी वेबसाईट मी दिलेली आहे वरती बघा, ही जी वेबसाईट मी वरती दिलेली आहे या वेबसाईटवर तुम्हाला जावं लागेल. ठीक आहे. आता ही वेबसाईटवर तुम्ही मोबाईलवर काहीच करू नका. तुम्हाला जे ग्राहक सेवा केंद्र आहे तुमच्याजवळ, तुमच्या गावामध्ये असेल, तुमच्या कॉलनीमध्ये असेल किंवा तुमच्या एरियामध्ये असेल किंवा तालुक्याच्या ठिकाणी असेल, ठीक आहे, तिथं जा. ग्राहक सेवा केंद्र गेल्यावर नंतर तिथं जे सायबर कॅफे असते तिथं फॉर्म भरतात, त्या फॉर्म भरतात तिथं जा आणि त्यांना म्हणा बांध कामगारांच्या मुलांना शासनाकडून 10,000 रुपये अनुदान आहे शिक्षणासाठी मिळतात म्हणा, स्कॉलरशिप मिळते, आम्हाला स्कॉलरशिप <coughs> पाहिजे, याचा फॉर्म भरायचा आहे. नंतर ते तुम्हाला काय डॉक्युमेंट सांगतील, जसं की तुमचं Aadhaar card, PAN card, bank passbook, photo, चालू फोन नंबर इत्यादी जे हे आहे डॉक्युमेंट. और सर्वात महत्त्वाचं म्हणजे कामगारचं डॉक्युमेंट, जे की मी तुम्हाला सांगितलं कसं काढायचं, ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लागेल. तर ते सुद्धा आधीच काढून घ्या व त्या ठिकाणी गेल्यावर फॉर्म भरा. फॉर्म भरल्यानंतर भेटल्यानंतर तुमच्या मुलाला या ठिकाणी 10,000 रुपये मिळतील आणि तुमच्या मुलांना शाळेत जाण्यासाठी जो खर्च आहे, पुस्तकं घेण्यासाठी खर्च आहे, ट्युशन लावण्यासाठी जो खर्च आहे मित्रांनो, ठीक आहे, मेस लावण्यासाठी जो खर्च आहे, खर्च सरकार देईल. ठीक आहे. अशा प्रकारे सर्व मदत तुम्हाला मग सरकार करेल. फक्त तुम्हाला गरज असते योग्य मार्गदर्शनाची, जी मार्गदर्शन मी माझ्या परीने करत असतो. आणि अधिक माहितीसाठी मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपूर्ण माहिती टाकलेली आहे या योजनेबद्दल. तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण असली तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून विचारा, मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंटचे रिप्लाय देईल मित्रांनो. त्याचबरोबर या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी, या चॅनलला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे कंपल्सरी, सर्वांना बंधनकारक आहे मित्रांनो, कारण की प्रत्येक नागरिकाला शासकीय योजनांची, सरकारी योजनांची खूप आवश्यकता असते. म्हणून प्रत्येक नागरिकाने, महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं हे कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे. म्हणून सर्वांनी या शासकीय योजनांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ जर तुम्हाला माझी माहिती आवडली असेल तरच व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा सर्वांनी आणि नक्कीच तुम्ही कमेंट करा, मी तुमच्या कमेंटचा या ठिकाणी रिप्लाय देईल आणि काही अडचण येऊ नका देऊ मित्रांनो, मी तुम्हाला मदत करेल. त्याचबरोबर या व्हिडिओची पूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लेखी स्वरूपात दिलेली आहे, तुम्ही ते सर्व माहिती वाचून घ्या आणि व्हिडिओ जर समजला नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून परत एक वेळा बघा. त्याचबरोबर माझ्या सर्व बांधवांना विनंती आहे, जे जे हा व्हिडिओ बघत आहे त्या सर्व बांधवांना माझी विनंती आहे की हा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही तो जे व्हॉट्सअपचे जेवढे ग्रुप असतील सार्वजनिक, त्या ग्रुपवर हा व्हिडिओ टाका, जेणेकरून जे व्हॉट्सअपवर जे गोरगरीब त्या ग्रुपवर जे लोकं आहेत, जे कामगार लोकं आहेत, ज्यांच्या मुलांना पैशाची गरज आहे, त्यांच्या त्यांच्या उपयोगात हा व्हिडिओ पडेल, म्हणून त्यांना हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी हे चॅनल खूप वरदान आहे, कारण या चॅनलवरती सर्वात जास्त व्हिडिओ ही गोरगरीब शेतकऱ्यांसाठी येतात, सर्व शेतकऱ्यांसाठी येतात, गरीब असो वा श्रीमंत असो, परंतु गोरगरीब शेतकऱ्यांसाठी खूप मदतदायक ठरतात असे व्हिडिओ आणि अशा योजना. त्याच्यामुळे मी तुम्हाला एवढंच म्हणेल की तुमच्या व्हॉट्सअपवर जर शेतकरी असतील, मुलं असतील, मुली असतील, महिला असतील, त्या सर्वांना तुम्ही या ठिकाणी हा जो व्हिडिओ, सर्वांना नाही, हा व्हिडिओ फक्त कामगारांना पाठवा, पण शेतकरी जर असतील तर त्यांना सांगावं. त्याचबरोबर जर तुम्हाला जर इच्छा असेल आपल्या चॅनलकडून काय करायची व माझी मदत करायची जर तुमची इच्छा असेल तर फक्त माझी सर्वांनी एकच मदत करा. मी सर्वांकडे एक हात जोडून मदत मागतो. तुम्ही आपल्या चॅनल ओपन करून या ठिकाणी कोपऱ्यामध्ये सेटिंग्स एक ऑप्शन आहे किंवा कोपऱ्यामध्ये 3 डॉट दिसतात चॅनल ओपन केल्यानंतर, होम पेजवर गेल्यानंतर. त्या होम पेजवर गेल्यानंतर तुमच्यासाठी मी विविध योजना टाकलेल्या आहेत. तुम्हाला थंबनेल दिसतील, व्हिडिओज दिसतील, शॉर्ट दिसतील, पोस्ट दिसतील. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर शेअरचं ऑप्शन दिसते, जेणेकरून आपलं चॅनल तुम्ही शेअर करू शकता. ते शेअर करूनसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी <clears throat> तुमच्या व्हॉट्सअपवर जेवढ्या महिला असतील, ताई असतील, बंधू भगिनी असतील, मित्र असतील, ज्येष्ठ वडीलधारी नागरिक असतील, त्यांना शेअर करा. कारण कसं आपलं चॅनल हे सार्वजनिक आहे, शासकीय योजनांचं आहे, याच्यात टाईमपास वगैरे आपण काही टाकत नसतो, आपण फक्त याच्या महत्त्वाचं व कामाचं टाकत असतो मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही जेव्हा चार चौघामध्ये आपण गप्पा मारतो, जेव्हा चार चौघांमध्ये आपण बोलतो, तेव्हा त्या ठिकाणी त्यांना सांगायचं आपण रिकामा खूप वायफळ बोलतो मित्रांनो, परंतु माझी इच्छा आहे मनापासून तुम्ही या ठिकाणी समाज माध्यमात बोलत असताना, चार मित्रांशी गप्पा मारत असताना त्या ठिकाणी त्यांना सांगा, भारत सेना नावाचं म्हणा एक यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलवर सरकारी योजनांची सुंदर माहिती दिल्या जाते, परिपूर्ण माहिती दिल्या जाते. आपल्या चॅनलचं नाव भारत सेना आहे, भारत सेना विदाऊट पेस नाव आहे, कुठं गॅप नाही आहे, सरळ भारत सेना नाव आहे. तर त्या ठिकाणी सांगत चला, <clears throat> Bharat सेना नावाचं यूट्यूब चॅनल आहे म्हणा, त्या यूट्यूब चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती दिल्या जाते. त्याच्यावरती सर्व अटी शर्ती, डॉक्युमेंट्स वगैरे, फॉर्म कुठं भरायचा, डॉक्युमेंट कसे काढायचे, सर्व माहिती दिली जाते. असं त्यांना सांगा तुम्ही, जेणेकरून त्यांचा खूप मदत होईल आणि एक पुण्याचं काम तुमच्या हातून या ठिकाणी घडेल. ठीक आहे, चला तर दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा सर्वांनी, आणि हो, एक वेळा चॅनल ओपन करा व चॅनलवर बघून या, तुमच्या उपयोगाच्या आणखी व्हिडिओ तुम्हाला सापडतात का. ठीक आहे, चला तर तुमचा दिवस शुभ जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी हा माझा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओला मी पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.